काय करायला लागली ग ही?
ही करायला लागली मसाले भात.
आणि जेवायला चपाती भाजी काय?
मसाले भात केलाय की बस झाली की आता. अजून काय काय करायला होता?
चपाती भात भाजी तसली काय सिस्टीम आहे का नाही आपल्याकडं?
भातच करायला. हा हा नाही, फक्त फक्त मसाले भात.
बघा मसाले भात बघा, सगळं किलोभर मसाले टाकलेत त्याच्यात.
हा दोन किलो टाकले.
काय चालू आहे तुमचा कोटाना? काय काय काढायचं टाकायचं करायचं?
हम्म मसाले टाकले टाकायला लागले.
काय रेसिपी तुमची
असू द्या हो, करू द्या कसं काय तर करायचं खायचं.
बघा. बघा करायचं आणि खायचं तेवढंच बघा तुम्ही, करायचं आणि खायचं.
अरे तुम्ही तर काय कधी म्हणत नाही म्हणा ना, चल बाई कटाळे बिटाळे असते.
हा हा कटाळे आज बाहेर धाब्यावर जाऊया आणि हॉटेलवर जाऊया आणि बाहेर जाऊन खाऊया, तेवढंच मनात राहिले आता.
हम्म.
तर बघा कशा पद्धतीने चालू रेसिपी. हा बिर्याणी भात, व्हेज बिर्याणी चालू आहे, व्हेज बिर्याणी.
हम्म.
तर बघा ही व्हेज बिर्याणी अशा पद्धतीने चालू आहे. त्याच्यात साखर मीठ टाकण्यात येत आहे.
<laughs> साखर टाकता का काय आता?
तर बघा हो का, आज भातावर दिवस काढायचा आहे.
काढा भातावर दिवस काढा. हो ओके कधी तर
बघा अशा तऱ्हेने ही झाली भाजी तयार. भाजी का भात?
नाही भात ये बाई भात आहे. गप्प बसा बरं, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
तर अशा तऱ्हेने हो आमची भाजी तयार झालेली आता.
भात
बरं मसाले भात तयार झालेला आहे. त्याच्यात तांदूळ नाही काय नाही, भात कुठला तयार झाला हो का?
हो का आता टाकायला लागली.
आत्ता फोडायचं चालू आहे पुढा. हो का, कोलम तांदूळ आणलाय.
टाक एवढं सगळं.
हा तेवढा सगळा टाका. सासरवाडीतले लोक यायला लागले जेवायला.
<laughs> बरं भात खाऊ घाला कसरडीच्या लोकांना हुशार आहे केले
करायला लागली आता तो भात म्हणल्यावरनं जी त्यांच्या लेकीने केले तीच खाऊ घालणार.
त्यांनी आल्यावर करते का चांगलं चांगलं काय काय
हा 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 करा लवकर उरका, भरा भरा भरा. आता
अंतर करत नाही.
व्हिडिओ मध्ये साखर दिसायला लागली अगं.
तर बघा तांदळामध्ये डाळ पण टाकण्यात आलेली आहे आणि मग नीट करायचं चालू आहे दोन्ही एकत्र.
हम्म. बघा त्या लेकीला काय झालं तुमच्या जरा.
आणि ते दोराडा लागले बघा. इकडं बघा बारीक गॅस चालू आहे आणि पाण्याची उकळी, पाण्याला उकळी याची वाट बघायची चालू आहे. अयो टाकला पण का लगेच?
उकळते की मग त्याचे काय वाढावं
बरं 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 तुमच्या पद्धतीनं करा, फक्त चांगलं झालं पाहिजे, नाही झालं तर चांगलं तुला सगळं खाऊ घालणार आहे. ते दोन दिवस जाओ, तीन दिवस जाओ, चार दिवस जाओ, एकटीनं खायचं तू मग.
हम्म.
तर अशा तऱ्हेने आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी काय करायचं,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब आधी करा, कारण की आपली यूट्यूबची फॅमिली भरपूर मोठी वाढवायची बघा लवकरात लवकर.
हम्म. कशी वाटली आमची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Bye bye.
ही शेवट सांगा जरा.
<laughs> असू द्या कसं तर आता.
तर झालेलं आहे बघा त्यांचं अशा पद्धतीनं. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं बघा चालू आहे बघा आता इथं थोड्याच वेळात उकळी येईल. तर रेसिपी आपली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
थांबा.